एका सर्वेमध्ये असं पाहण्यात आलं की पर्यटक थंड हवेच्या ठिकाणापेक्षा मालवण, तारकर्ली, सिंधुदुर्गला जास्त प्रेफर करतात आणि ह्याचं कारण म्हणजे इथली खाद्यसंस्कृती आणि स्वच्छ समुद्रकिनारे, इथली ताज्या माशांची थाळी आणि solkadhi. उन्हाळ्यात पित्तशामक, पाचक आणि आरोग्यदायी अशी मालवण स्पेशल solkadhi किंवा kokamkadhi म्हणा ना, तीच आज आपण आपल्या Suhasini's Kitchenमध्ये करणार आहोत. मी इथे एक अर्धा ओला नारळ घेतला आहे. हा नारळ जास्त कोवळा किंवा जास्त जून आणायचा नाही, मध्यम नारळ बघून घ्यायचा, म्हणजे याचा रस छान येतो. हा नारळ मी इथे किसून घेतला आहे. तीन लसणाच्या पाकळ्या, एक हिरवी मिरची आणि कोकम आगळ. कोकम आगळ नसेल तर दहा बारा कोकमं solkadhi करायच्या आधी अर्धा तास पाण्यात भिजत ठेवायची. आता हे खोबरं, मिरची, लसूण आपल्याला मिक्सरमधून वाटून घ्यायची आहे आणि वाटताना यात आपल्याला रस काढायचा आहे म्हणून कोमट पाणी टाकायचं आहे. काही भागात यात आलं आणि जिरंही वापरलं जातं. आमच्याकडे कुडाळमध्ये फक्त लसूण आणि मिरची वापरतात. आता हे मिक्सरमध्ये घेऊन वाटून घ्यायचं आहे. एका टोपावर किंवा एका भांड्यावर चाळण किंवा गाळणी ठेवायची आणि मिक्सरमधून वाटलेलं खोबरं यामध्ये गाळून घ्यायचं. रस गाळण्यासाठी एखादा स्वच्छ कपडा वापरला तरीही चालेल. आता हा रस गाळून घ्यायचा आहे आपल्याला. हा जो पहिला रस येतो तो एकदम दाटसर असतो. मग हे उरलेलं खोबरं आपण परत एकदा मिक्सरमध्ये घ्यायचं आणि पाणी टाकून परत एकदा वाटून घ्यायचं आहे. हे पहा, आपण वाटून घेतलंय. असं दोन ते तीन वेळा करायचं म्हणजे आपल्याला व्यवस्थित रस मिळतो. हा पहा, आपला रस काढून झालेला आहे. हा रस जास्त पातळही करायचा नाही. आता यात चवीपुरतं मीठ टाकायचं, पण मीठ जपून टाकायचं कारण आपल्या कोकमांमध्येही मीठ असतं. आगळ घेतला तरी आगळमध्येही मीठ असतं, त्यामुळे थोडंसं चाखून पाहायचं आणि मीठ टाकायचं. आता आपण याच्यामध्ये आगळ टाकू.
आगळही थोडासा टाकायचा, जास्त आंबट होऊ शकतो, चव बघूनच टाकायचा. काही काही रतांब्यांना रंग जास्त लाल असतो, तर काही काही रतांब्यांच्या कोकमांना रंग कमी लाल असतो. त्याप्रमाणे आपल्या कोकम कढीलाही रंग कमी जास्त येऊ शकतो, पण तरीही आंबटपणा सारखाच असतो सगळ्या कोकमांना. पहा, आपला रंग छान गुलाबी आलाय. मीठ थोडंसं कमी होतं, मी मीठ टाकून घेतलंय. ही solkadhi व्हेज नॉनव्हेज जेवणाबरोबर पितात आणि ही पाचकही आहे. ओलं खोबरं आणि कोकम दोन्ही उन्हाळ्यात शरीराला थंडावा देतात आणि ही पित्तशामक आहे, त्यामुळे थंड पेय म्हणूनही तुम्ही पिऊ शकता. कोकणात solkadhi फोडणीचीही बनवली जाते आणि ती भाताबरोबरही खाल्ली जाते. तर अशा दोन तीन प्रकारे solkadhi बनवतात, आपण त्याचेही व्हिडिओ करणार आहोत. आता आपण ही ग्लासामध्ये सर्व करूया. याच्यावरती कोथिंबीर किंवा पुदिनाची पानं टाकायची आणि थंडगार कढीचा आस्वाद घ्यायचा. पहा किती सोपी आणि छान रेसिपी आहे, तुम्ही नक्की करून पहा. तर अशी ही आमची मालवणी चवदार आरोग्यदायी solkadhi अत्यंत गुणकारी आहे. तर रेसिपी तुम्हाला आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.